हॅलो स्टुडंट, मराठी विषयामध्ये पैकीच्या पैकी मार्क्स पडतच नाहीत असा विद्यार्थ्यांचा समज असतो, परंतु तो समज आज मी तुम्हाला गैरसमज कसा आहे ते मी तुम्हाला दाखवून देणार आहे. मी दाखवणार आहे एक आदर्श उत्तरपत्रिका. मराठी विषयामध्ये सुद्धा 80पैकी 76 मार्क्स पडलेली आमच्या शाळेची एक विद्यार्थिनी आहे, जान्हवी घुगे नावाची. तिने इतका सुंदर पेपर लिहिलेला आहे. सो मी कमीत कमी बोलणार आहे आणि तुम्ही निरीक्षण करणार आहात की तुम्ही तुमची उत्तरपत्रिका कशी लिहिता आणि ॲक्च्युअल उत्तरपत्रिका कशी असावी, आणि यामधून तुम्हाला लक्षात येईल की आदर्श उत्तरपत्रिका कशी असायला हवी. आणि स्टुडंट्स, उत्तरपत्रिका जर या पद्धतीनं लिहिलेली असेल तर प्रत्येक विषयामध्ये 3-4 मार्क्स तुमचे नक्कीच वाढत असतात, कारण बोर्डचे पेपर तपासण्याचा आम्हा शिक्षकांना अनुभव असतो आणि त्यातून आम्हाला ही गोष्ट लक्षात येत असते की छान लिहिलेला असेल पेपर, प्रेझेंटेशन छान असेल तर आपोआपच मार्क्स थोडेसे जास्त पडत असतात. सो चला तर जास्त वेळ न घालवता पाहूया ही उत्तरपत्रिका कशा पद्धतीनं लिहिलेली आहे. सगळ्यात शेवटी मी तुम्हाला याची प्रश्नपत्रिकासुद्धा दाखवणार आहे, जेणेकरून तुम्हाला ती सोडवायलासुद्धा मदत होईल आणि हे उत्तरं तपासता पण येतील कशा पद्धतीनं ते लिहिलेले आहेत. सो प्रेझेंटेशन पाहूया. पहा, अशा पद्धतीनं सुरुवातीला तर तुम्हाला दिसणार आहे की मार्जिन अशा पद्धतीनं डबल मार्जिन मारलेले आहेत. तुम्हाला ज्या उतार्यामध्ये आकृत्या काढायला सांगितलेल्या असतात, ओघवता तक्ता ज्याला आपण म्हणतो, तर हे जे ओघवता तक्ता आहे ते पहा या पद्धतीनं तुम्हाला इथं काढलेले दिसतील, पेन्सिलनं हे काढलेले आहेत. नेक्स्ट पाहूया. पहा स्टुडंट, यामध्ये आहे तिसरं बीट ज्यामध्ये स्वमत विचारलेलं असतं. सो पहा, स्वमतसुद्धा पॅरेग्राफ चेंज करून कशा पद्धतीनं लिहिलेलं आहे. आणि या प्रश्नाला मार्क्स पहा, टोटल 3 मार्क्स असतात, 3 पैकी 2.5 मार्क्स पडलेले आहेत. सो तुम्हीसुद्धा हे स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता आणि याच पद्धतीनं आन्सर लिहायचा जरूर प्रयत्न करा. सो सी स्टुडंट, तुम्हाला कशा पद्धतीनं नेक्स्ट क्वेश्चन लिहिलेला दिसेल. ओघवते तक्ते जे आहेत ते सुद्धा पेन्सिलनं सुरेख काढलेले तुम्हाला दिसतील. त्यानंतर यामधलंच तिसरं बीट स्वमत आहे. सो हे स्वमत तुम्हाला इथे लिहिलेलं दिसेल. पहा, इथे सुद्धा पॅरेग्राफ चेंज करून हे स्वमत तुम्हाला लिहिलेलं दिसेल. अर्ध राहिलेलं स्वमत दाखवते.
पहा, हे आहे राहिलेलं स्वमत आणि त्याच्यानंतरचा ई प्रश्न, आकृतिबंध पूर्ण करा असा प्रश्न होता यामध्ये. त्यानंतर त्याच्याच खालचा जो प्रश्न दिसतो आहे तुम्हाला, योग्य पर्याय, हा प्रश्न योग्य पर्याय निवडून उत्तर पूर्ण करा असा हा प्रश्न होता. नेक्स्ट पाहूया प्रश्न दुसरा. पहा, दुसरा प्रश्न आहे आता इथून पुढे. सो इथे जागा सुटलेली आहे, सो ही जागा अशीच सोडून दिलेली आहे कारण नवीन प्रश्न नवीन पानावर सोडवावा. सो पहा स्टुडंट, विभाग 2 असं स्पष्ट लिहिलेलं आहे. या पद्धतीनं तुम्ही पण जरूर लिहा. त्यानंतर पहा, उगवते तक्ते या पद्धतीनं काढलेले आहेत. त्यानंतर कारणे द्या असा प्रश्न आला होता. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट स्टुडंट, काव्य सौंदर्य हा जो भाग विचारला जातो याचे मार्क्स दाखवते सर्वात प्रथम. बघा, अशा पद्धतीनं हे मार्क्स पडलेले आहेत, म्हणजे तुम्हाला दिसेल पैकीच्या पैकी मार्क्स पडलेले आहेत. इथे 2 पैकी 2, इथे 2 पैकी 2, इथे 2 पैकी 2. सो तुमचा जो मनामध्ये असणारा प्रश्न असतो की पैकीच्या पैकी मार्क्स पडतात का नाही, ते तुम्हाला इथे स्पष्ट दिसेल, कारण हा पेपर ज्या शिक्षकाला बोर्डचे पेपर तपासण्याचा गेली 10 ते 15 वर्षाचा अनुभव आहे अशा टीचरने तपासलेला आहे. पहा, काव्यसौंदर्यसुद्धा किती सुंदर लिहिलेलं आहे. 2 पैकी 2 मार्क्स दिसतील तुम्हाला. स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता. प्रश्न दुसरा आ, यामध्ये तुम्हाला कवितेसंबंधीचा प्रश्न होता. पॉईंट दिलेले होते पहा, प्रस्तुत कवितेचे कवी, कवितेचा विषय आणि कविता आवडण्याची कारणे, आणि या मुद्द्यांना धरून उत्तर लिहायचं होतं. 4 मार्काचा प्रश्न होता हा. बघा, ह्याला सुद्धा 4 पैकी 4, 3.5 मार्क्स दिसत आहेत तुम्हाला. इथं 2, इथं अर्धा आणि इथं 1, 3.5. पण टोटल करत असताना 3.5चा पुन्हा 4 मार्क्स होतात. सो पहा किती सुंदर लिहिलेलं आहे. तुम्ही नीट ऑब्झर्व करा कुठे कुठे ओळी सोडलेल्या आहेत, हेडिंग कशा पद्धतीनं दिलेले आहेत आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सुंदर अक्षर आणि कुठेही खाडाखोड केलेली दिसत नाही. काव्यपंक्तीचे रसग्रहण पहा किती सुंदर पद्धतीनं लिहिलेलं आहे. सुरुवातीला आशय सौंदर्य, काव्य सौंदर्य आणि भाषिक वैशिष्ट्य असे पॉईंट्स तर टाकलेलेच आहेत, परंतु पॉईंट्सच्या इकडच्या भागामध्ये काही पण उत्तर येऊ दिलेलं नाही. सो रेषा न मारता सुद्धा या पद्धतीनं हे उत्तर लिहिलेलं आहे. त्यामुळे ही एक आदर्श उत्तरपत्रिका आहे. सो मार्क्स पण पहा, तुम्हाला 4 पैकी 3.5 मार्क्स पडलेले इथे दिसतील. सो मी तर म्हणेल की रसग्रहण हा प्रकार कसा लिहावा याचं हे उत्तम उदाहरण आहे.
सो पहा स्टुडंट, विभाग 3 स्थूल वाचनाचा हा विभाग असतो. 2 प्रश्न सोडवायचे असतात याच्यामध्ये. पहा, 3 मार्काचा एक प्रश्न, याप्रमाणे 2 प्रश्न असतात सोडवायचे. प्रश्न तिसरा, 3 पैकी 3 मार्क्स तुम्हाला पडलेले इथे दिसतील. You can take screenshot. तुम्ही कोणत्याही बोर्डचे असाल तरीही या पद्धतीनं उत्तरपत्रिका सोडवू शकता, CBSE असो की महाराष्ट्र बोर्ड असो. हा आहे स्थूल वाचनातील दुसरा प्रश्न. याला सुद्धा पहा, पैकीच्या पैकी मार्क्स पडलेले तुम्हाला दिसतील. विभाग चौथा भाषाभ्यास. या भाषा अभ्यास यामध्ये व्याकरणाचा प्रश्न असतो. पहिला प्रश्न होता समास, दुसरा शब्दसिद्धीवर आणि तिसरा असतो वाक्प्रचार. हे सर्व प्रश्न आणि त्याची उत्तरं पहा कशी छान लिहिलेली आहेत आणि याचे मार्क्स तुम्हाला दाखवते, पैकीच्या पैकी पडलेले आहेत. सो याच पद्धतीनं तुम्ही सुद्धा जरूर लिहा. भाषाभ्यास म्हणजेच व्याकरणावर आधारित इतर प्रश्न. उत्तरपत्रिका बोर्डची कशी तपासलेली असते याचा पण हा एक उत्तम नमुना आहे. सो पहा कशा पद्धतीनं उत्तरं चेक केलेली असतात आणि अगदी प्रत्येक पॉईंटला राईट केलेलं असतं, तुम्हाला इथे दिसेल अशा पद्धतीनं, आणि मग त्याला मार्क्स दिलेले असतात. स्टुडंट्स, स्वमत त्याचबरोबर आत्मकथन वगैरे सारखे निबंध प्रकार कसे लिहावेत, त्यानंतर समास असे यासारखे मराठीचे इतर व्हिडिओज पण आपण अपलोड केलेले आहेत. जरूर प्लेलिस्ट चेक करा. विभाग पाचवा उपयोजित लेखन. याच्यामध्ये सुरुवातीचा प्रश्न असतो नंबर 1चा पत्रलेखन. 6 मार्कांचा हा प्रश्न असतो. बघा तुम्हाला इथे पद्धतशीर उत्तर लिहिलेलं दिसेल. सुरुवातीला दिनांक टाकलेला आहे, त्यानंतर प्रति टाकून पत्ता लिहिलेला आहे, विषय लिहिलेला आहे, त्यानंतर माननीय व्यवस्थापक लिहिले, पण यापेक्षा महोदय लिहिलेला असेल तर उत्तम, त्यासाठी इथे मार्क्स पण कट केलेला आहे तिचा. सो पहा कशा पद्धतीनं संपूर्ण आन्सर लिहिलेले, 5.5 मार्क्स तुम्हाला पडलेले दिसतील 6 पैकी. सो बघा, पत्र लिहित असताना या गोष्टी लक्षात ठेवाव्या लागतात. दिनांक या पद्धतीनं लिहायचा आहे, पत्ता, विषय, प्रत्येक ठिकाणी तुम्हाला कॉमा देणं गरजेचं आहे. पॅरेग्राफ चेंज करून उत्तर आलं पाहिजे, खूप मोठंच उत्तर असलं पाहिजे असं काही नसतं.
प्रश्न पाचवा आ, ज्यामध्ये जाहिरात लेखन, बातमी लेखन आणि कथा लेखन या तिन्हीपैकी 2 प्रश्न सोडवायचे असतात. प्रत्येकी 5-5 मार्क असतात. बघा, 5 मार्काचा हा जाहिरात लेखनचा प्रश्न, याला 4.5 मार्क्स पडलेले दिसतात आणि किती सुंदर जाहिरात तयार केलेली आहे हे तुमच्या लक्षात येईल. पहा, तुम्हीही याच प्रकारे जरूर अगदी तुम्ही एखादं पॉम्पलेट जसं पाहता तशा पद्धतीची ही जाहिरात तुम्हाला इथे दिसेल. तुम्हीही असाच प्रयत्न करा. 3 पैकी दुसरा प्रश्न सोडवलेला आहे बातमी लेखन. सो बातमी लेखन करताना काय काय घ्यावं लागतं, लिहावं लागतं, तर सुरुवातीला आपल्याला हेडिंग टाकावं लागतं. त्यानंतर तुम्हाला दिनांक आणि बातमी कुणाकडनं आलेली आहे त्यासाठी वार्ताहराकडून किंवा वार्ताहराचं नाव तुम्ही इथं लिहू शकता. घटना कुठे घडलेली आहे ते आपल्याला ह्याच्यामध्ये उल्लेख करून लिहावा लागतो. त्याचबरोबर तुम्ही हे जे 2 पॅरेग्राफ पाडलेले दिसत आहेत त्यामध्ये तुमची जी काही घटना तुम्ही लिहित आहात, बातमी ज्याची तुम्ही तयार करत आहात त्याच्यामध्ये प्रमुख पाहुणे कोण आले आणि विषय कोणता होता याविषयी तुम्ही जर माहिती दिलीत तर अशा पद्धतीनं तुम्हाला पहा इथे 5 पैकी 4.5 मार्क्स पडलेले दिसतात. बातमी लेखन करताना या गोष्टी जरूर लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न होता निबंध. लेखन कौशल्यामध्ये आत्मकथनपर निबंध लिहिलेला तुम्हाला दिसेल. 8 मार्कांसाठी हा प्रश्न असतो. आत्मकथन हा निबंध कशा पद्धतीनं लिहावा, त्याच्यामधले महत्त्वाचे मुद्दे कोणते आहेत आणि प्रत्यक्षात निबंध लिहून दाखवलेला असा एक व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे, तो जरूर पहा. कोणते कोणते पॉईंट आपण लक्षात घ्यायला पाहिजेत, कोणते शब्द महत्त्वाचे असतात की ज्या शब्दांमुळे आपल्याला आत्मकथनाला पैकीच्या पैकी मार्क्स पडू शकतात, ते त्या व्हिडिओत सांगितलेलं आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देते, जरूर पहा. निबंध किती लिहावा असा एक खूप जणांचा प्रश्न असतो, तर त्याचं उत्तर तुमच्या समोर आहे. पहिलं पान तुम्ही पाहिलं, हे एक दुसरं पेज पूर्ण. बोर्डची आन्सर शीट थोडी वेगळी असते, त्याच्यामध्ये अजूनही मोठा आन्सर होईल हे लक्षात घ्या. सो पहा स्टुडंट, या पद्धतीनं हा आत्मकथन लिहिलेला आहे. इथे 8 पैकी 7.5 मार्क्स पडलेले आहेत. सो महत्त्वाची सूचना इथे आमच्या सरांनी पण दिलेली आहे की उत्तरात ओळ सोडू नये. सो बोर्डचा पेपर चेक करणारे ते सर आहेत, त्यासाठी त्यांची सूचना जरूर लक्षात घ्या. क्विकली तुम्हाला प्रश्नपत्रिका पण दाखवते.
स्क्रीनशॉट काढून तुम्ही ही आन्सर शीट अभ्यासू शकता. त्याचबरोबर तुम्ही स्वतःसुद्धा हा पेपर सोडवू शकता. पान नंबर 2, पान नंबर 3, 4, पान नंबर 5, पान नंबर 6, पान नंबर 7 आणि हा आहे पान नंबर 8. सो स्टुडंट, जरूर याचा लाभ घ्या आणि इतर व्हिडिओजसुद्धा इंग्रजी विषयाचं ग्रामर, रायटिंग स्किल यासाठी सुद्धा आपल्या चॅनलला जरूर भेट द्या. Thank you so much for watching. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. Thank you so much.